हाय, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी स्वाती माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. तर भाज्या घरात शिल्लक होत्या, त्यामुळे आज सँडविचेस बनवायचं ठरवलं होतं, कारण भाज्या मुलं खातील असा उद्देश. तर ब्रेड बाजारातून घेऊन आले आणि दोन ब्रेडचे स्लाइस घेतले. त्यावरती बटर लावतात, पण मी घरी तूप होतं त्यामुळं दोन्ही ब्रेड स्लाइसला तूप स्प्रेड करून घेतलं. आणि पुदिन्याची चटणीसुद्धा घरीच बनवली होती. तर पुदिन्याच्या चटणीमध्ये पुदिना, कोथिंबीर, आलं, लसूण, साखर, मीठ आणि डाळे असं मिक्सरला फिरवून घेतलं होतं. पाणी जसं लागेल तसं ॲड करून चटणी मिक्सरला फिरवून घ्या. आणि दुसऱ्या ब्रेड स्लाइसवरती pizza topping sauce, pizza pasta sauce, mayonnaise आणि टोमॅटो केचप घालून घेतलं होतं. ते सुद्धा मस्त सगळीकडे स्प्रेड करून घेतलं. आणि भाज्यांमध्ये बीट, गाजर, कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची बारीक चिरून घेतली होती. त्यामध्ये भाज्यांमध्ये मीठ, काळे मिऱ्यांची पूड आणि चाट मसाला घातला होता. ते सुद्धा एका ब्रेड स्लाइसवरती स्प्रेड करून घेतलं. आणि मस्त त्याच्यावरती चीज टाकलंय. आणि ब्रेड तव्यावरती दोन्ही साईडने भाजून घ्यायचं. आणि असा त्याचा फायनल लुक. कसा वाटतोय सँडविच? वेद तर खाऊन मस्त झालाय म्हणत होता. असेच माझ्या चॅनेलला कनेक्ट राहा. So bye.